जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सर्वसाधारण सातशे दोन कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे एकावन्न कोटी आणि आदिवासी उपाययोजना यासाठी चार कोटी अठ्ठावीस लाख असे एकूण आठशे सत्तावन्न कोटी अठ्ठावीस लाख रुपये निधी मंजूर आहे. समितीला तीनशे तेहतीस कोटी सत्तावीस लाखांची तरतूद प्राप्त झाली असून या अंतर्गत तीनशे तेवीस कोटी पंचावन्न लाखांची प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आहे. तरी प्रशासकीय मंजुरी प्राप्त असलेल्या कामांची निविदा प्रक्रिया विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या आचारसंहितेपूर्वी राबवावी असे निर्देश उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पाटील बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आदर्श आचारसंहिता लवकरच लागण्याची शक्यता असल्याने जिल्हा नियोजन समिती अंतर्गत प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची सर्व संबंधित विभाग प्रमुखांनी निविदा प्रक्रिया त्वरित करून शक्य असेल तर कामांचे कार्यारंभ आदेशही वितरित करावेत. जिल्हा वार्षिक योजनेच्या एकूण आठशे सत्तावन्न कोटी अठ्ठावीस लाखांच्या मंजूर निधीतून सर्वसाधारण योजनेसाठी तीनशे अठरा, अनुसूचित जाती उपाययोजनेसाठी चार कोटी आठ लाख, आदिवासी क्षेत्राबाहेरील उपयोजनासाठी एक कोटी सतरा लाख असे एकूण तीनशे तेवीस कोटी पंचावन्न लाखांच्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता समितीने प्रदान केलेली आहे. यावेळी पालकमंत्री पाटील यांनी जिल्हा परिषदेअंतर्गत सर्व विभाग, महापालिका, पोलीस विभाग, समाज कल्याण विभाग या विभागांचा मंजूर निधी, प्राप्त तरतूद व झालेल्या खर्चाचा सविस्तर आढावा घेऊन जास्तीत जास्त निधी वेळेत खर्च करण्याच्या सूचना केल्या. वितरित तरतूद ही एकशे एकोणपन्नास कोटी तीस लाख असून झालेला खर्च चौऱ्याऐंशी कोटी नऊ हजार इतका आहे. खर्चाची टक्केवारी ही फक्त पंचवीस टक्के असून ही टक्केवारी वाढवण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावेत असे निर्देशही यावेळी दिले. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत मंजूर निधी, प्राप्त निधी, प्रशासकीय मान्यता, झालेला खर्च याविषयी सविस्तर माहिती देऊन विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आचारसंहितेपूर्वी प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची निविदा प्रक्रिया करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करेल असे सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.